मुसळधार पाऊस कोसळत असल्याने पनवेल जवळील वडघर करंजाडे येथील खाडीला महापूर आलेला आहे. आज झालेल्या पावसामुळे येथील पुलाला खालून पाणी लागले. आठवडाभरापासून पडत असलेल्या पावसामुळे सर्वत्र जलमय परिस्थिती झाली आहे. खाडी नद्यांना पूर आला आहे. पनवेलमध्ये आजपर्यंत तब्बल 2100 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे. आज पहाटेपासून जोरदार पावसाने बॅटिंगला सुरुवात केली, त्यामुळे नद्यांना पूर आलेला आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गाढी नदीला आलेला पूर पाहत आहोत. पनवेल येथील वडघर करंजाडे येथील खाडीला महापूर आलेला आहे. आज झालेल्या पावसामुळे येथील पुलाला खालून पाणी लागले. या ठिकाणी दोन पूल आहेत. यातील एक पूल जुना असल्याने तो वाहतुकीसाठी बंद आहे, तर दुसऱ्या एका पुलावरून दोन्हीकडची वाहतूक सुरू आहे. दरवर्षी मुसळधार पावसामुळे या पुलाला पाणी लागत असल्याचे येथील कोळी बांधवांनी सांगितले.